आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. औषधी गुणांनी परिपूर्ण भरलेली अशी आज रानभाजी पाहणार आहोत. तिचं नाव आहे कुरडूची भाजी. आपण कुरडूची जुडी घेतलेली आहे. बघा, पानंसुद्धा फ्रेश आहे. आता आपण काय करूया, ह्याचा धागा कट करूया आणि ही पानं साफ करून घेऊया. पानांसोबत थोडा देठसुद्धा घेऊया. आता ही पूर्ण भाजी मी साफ करते आणि तुम्हाला दाखवते. आपण साफसुद्धा केलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता ही आपण बारीक चिरून घेऊया. कुरडूची भाजी चिरून झालेली आहे. आता यासाठी काय काय घेतलंय पाहूया. पटकन करायला घेऊया. आपण घालूया तेल. तेल गरम होईपर्यंत त्यात घालूया दोन कांदे बारीक चिरलेले. त्यासोबत आपण घालणार आहोत पाच सहा मिरच्या बारीक चिरलेल्या आणि टेचलेला लसूण एक पाच सहा पाकळ्या घेतल्या होत्या. चांगलं परतवून घेऊया आणि नेहमीप्रमाणे आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. झाकण देऊया आणि पाच मिनटं शिजवून घेऊया. झाकण खोलूया. कांदा आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण काय करूया, यामध्ये घालूया एक चमचा हळद आणि हिंग सोबत मीठ परतवून घेऊया. आणि आता आपण घालूया कुरडूची पाने. पाच मिनिटात होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही. चांगलं आता परतवून घेऊन एकजीव करून घेऊया. ही भाजीसुद्धा आपल्याला वाफेवरच करायची आहे. बघा, आता यात घालूया अर्धी वाटी खोबरं. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. बघा, परतवून झालेली आहे. पुन्हा झाकण देऊया आणि एक पाच सहा मिनटं वाफ काढूया. पाच मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजीसुद्धा मस्तपैकी वाफेवर तयार झालेली आहे. सुंदर असा हिरवा रंग आलेला आहे. याआधीसुद्धा आपण बऱ्याच रानभाज्या दाखवलेल्या आहेत आणि आता आणखीन यात कुरडूच्या भाजीची भर. तर नक्की घरी ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.